आज आपण बघणार आहोत ढाबा स्टाईल दम आलू. रोज भाजीला काय बनवायचं हा प्रश्न तर सर्व महिलांनाच पडतो, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. तर हा दम आलू बनवण्यासाठी लागणारं साहित्य तुमच्या घरातच आहे आणि अगदी 10 मिनिटात तयार होतो. तुम्हाला सकाळची खूप घाई असेल तर झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो बटाटे आणलेले आहेत. बटाटे आणताना छोट्या साईजचेच आणायचेत, मोठे आणायचे नाही आहेत, कारण की छोट्या साईजचे आणले की त्याच्यामध्ये पटकन मसाला मुरला जातो, म्हणून छोटे छोटे बघूनच आणायचेत. आणल्यानंतर हे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि धुतल्यानंतरनं सालकटरनं त्याची साल काढून घ्यायची आहे, हे अशा प्रकारे. आता हे सर्व साल काढलेले बटाटे 10 मिनिटं पाण्यात असेच ठेवायचेत. त्याने काय होतं की बटाटा काळा पडत नाही, म्हणून हे 10 मिनिटं असेच पाण्यात ठेवायचे. आता त्यातलं पाणी काढून घ्यायचे आणि फोकच्या साहाय्याने ह्या सर्व बटाट्यांना होल पाडून घ्यायचे. होल का पाडायचं तर तुमचा सर्व मसाला आतपर्यंत सर्व बटाट्याला हा मसाला लागतो, म्हणून सर्व बटाट्यांना होल पाडून घ्यायचेत आणि हे असं साईडला ठेवायचं. आता गॅसवरती एक कुकर गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्येच 5 ते 6 चमचे तेल घ्यायचे, कारण की ह्या भाजीला तेल थोडंसं जास्तच लागतं, म्हणून इथे मी 4 ते 5 चमचे घेतलेले आहे. आता त्यामध्येच काही खडे मसाले घालायचेत. त्यामध्येच 2 काळे मोठे वेलची घेतलेली आहे, 1 चक्री फूल, 4 ते 5 लवंग, 4 ते 5 काळे मिरे घेतलेले आहेत, 1 तमालपत्र, 2 तुकडे दालचिनीचे आणि अर्धा चमचे जिरे घेतलेले आहेत. हे सर्व खडे मसाले गरम झालेल्या तेलात टाकून घ्यायचेत. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि टाकलेले मसाले थोडे परतून घ्यायचेत. आता हे मसाले परतून झाले की त्याच्यामध्येच कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता थोडा तडतडला की त्यामध्येच 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तुम्ही इथे कांद्याची प्युरी पण घालू शकता, पण मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. आता हा कांदा मीडियम गॅसवरती गुलाबी रंग येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. त्यांनी काय होतं की त्यातला कचवटपणा कमी होतो, म्हणून हा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता हा चांगला परतला की हा कांदा साईडला करायचा आणि त्यामध्येच 1 चमचा बेसन पीठ घालायचे. बेसन पिठाने भाजीला दाटसरपणा येतो, म्हणून इथं बेसन पीठ घालायचे. आता हे बेसन पीठ ते तेलामध्ये खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. तरी अशा प्रकारे आता हे भाजून झालं की हे मिक्स करून घ्यायचे आणि परत परतायचे. आता 1 ते 2 मिनिटं परत परतून घ्यायचे. आता हे परतून झालं की त्याच्यामध्येच 1 वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे. इथे पण तुम्ही टोमॅटोची प्युरी वापरली तरी चालेल. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत त्यातला कचवटपणा कमी होत नाही तोपर्यंतही टोमॅटो हा चांगला परतून घ्यायचा आहे.
तर इथं बघू शकता की टोमॅटो आपला चांगला परतलेला आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे, मोठा करायचा नाहीये. आणि त्याला तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्येच बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर घालून झालं की परत हे 1 मिनटं परतून घ्यायचे. आता त्यामध्येच काही सुके मसाले घालायचेत. इथे मी घेतलेला आहे 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले त्यामध्ये घालायचेत आणि आता त्यामध्येच 2 चमचे घट्टसर दही घेतलेलं आहे. दह्याने टेस्ट छान येते भाजीला. आता हे दही टाकून झालं की सर्व मसाले, कांदा, टोमॅटो हे चांगलं परतून घ्यायचे. जोपर्यंत ह्या सर्व मसाल्यांना चांगलं तेल सुटत नाही तोपर्यंत हे चांगलं परतून घ्यायचे. आता हे सर्व मसाले चांगले परतून झाले की त्यामध्येच साल काढलेले सर्व बटाटे त्या मसाल्यामध्ये घालायचेत आणि हे मसाले आणि बटाटा चांगला परतून घ्यायचा आहे. 1-2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे हे सर्व. आता त्यामध्येच उभे काप केलेल्या 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, त्याने टेस्ट छान येते आणि परत एकदा परतून घ्यायचं आहे ते. आता हे चांगलं परतून झालं की त्यामध्येच गरम पाणी घालायचे. इथे मी 1 ग्लास गरम पाणी घेतलेलं आहे. गरम पाण्याने भाजीला टेस्ट छान येते. थंड पाणी न वापरता गरम पाणीच वापरायचे आणि हे परत एकदा मिक्स करून घ्यायचे. पाणी घातल्यानंतर मीठ जर कमी असेल तर थोडंसं तुम्ही ॲड करू शकता. आता हे परत एकदा मिक्स करून घ्यायचे आणि त्याला मीडियम गॅसवरती चांगली उकळी आणून द्यायची. तर इथं बघू शकता की इथं भाजीला चांगली उकळी आलेली आहे आणि ह्याला थोडासा दाटसरपणा पण यायला लागलेला आहे. भाजीला चांगली उकळी आल्यानंतरनं आता ह्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचे. आता इथे कुकरच्या 2 शिट्ट्या करायच्यात मीडियम गॅसवरती आणि परत गॅस बारीक करून 1 ते 2 मिनटं ठेवायचे बारीक गॅसवर आणि कुकर थंड झाल्यानंतरनंच ह्याचं झाकण काढायचे. तर इथे बघू शकता तुम्ही, तर भाजीला छान कलर पण आलेला आहे आणि एकदम भाजी अशी दाटसर ग्रेव्ही टाईप झालेली आहे. तर आपला ढाबा स्टाईल दम आलू तयार झालेला आहे. तुम्हाला सर्व करून दाखवते. एकदम धाब्यावर मिळते तशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला सकाळची खूप घाई असेल किंवा तुम्हाला टिफिनला द्यायची असेल ती पटकन आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.